आमचं नाव दत्तात्रय रामचंद्र मेमाणे. हॉटेल व्यवसाय करतोय. एक 4 वर्ष झाले हॉटेल व्यवसाय करतोय. तळेगाव दाभाडे, शिवाजी चौक, राहायला इथंच आहे, यशवंतनगर, तळेगाव दाभाडे. आपला जो हॉटेल व्यवसाय होता पूर्वीचा पहिला, त्याच्यामध्ये आता मार्केटमध्ये कॉम्पिटिशन भरपूर झालेलं आहे. कॉम्पिटिशन असल्यामुळं आपल्या हॉटेलमध्ये काही कस्टमर म्हणजे जी गरज पाहिजे नव्हती तेवढं काही येत नव्हतं काय. त्याच्यामुळं असं एक कल्पना लक्षात आली का याला आपली मोरं थोडीशी जागा शिल्लक होती, त्याच्यासाठी काहीतरी नवीन व्यवसाय शोधावा. तर असं आम्ही बसलो होतो, तो विचार करता करता गारवा मशीनची यूट्यूबवरती जाहिरात बघितली आणि असं वाटलं का कमी मार्जिनमध्ये कस्टमरला आपल्याला रसाचं जर सुरू केलं तर आपलं हॉटेल पण माहिती होईल जास्त आणि हे पण गिरायकाला जरा बऱ्यापैकी आपल्याला त्यांची सेवाही करता येईल असं वाटलं. आता कसं साधी रसवंती तर आपण सगळीकडे बघतोय, रोडला रस्त्याला त्या रसवंतीची मोकळ्या वाऱ्यावरती असते, उसावाल्याचे हात 2-4 बारा चिकट चिकट लागतात, धूळ बसती, बंद नसती. त्याच्यामुळं आम्ही त्या मशीनकडं थोडंसं दुर्लक्ष केलं आणि गारवा मशीनी पॅक बंद असल्यामुळं आम्ही याच्याकडे चॉईस केली. आता या मशीनबद्दल तर आम्हाला असं वाटलं याच्यामध्ये थंडगार रस होऊन येतो आणि दुसरी गोष्ट याच्या कुठं धूळ वगैरे काय येण्याची काही संभव येत नाही. त्याच्यामुळं आम्हाला ते कस्टमरलाही जास्त पसंत आली आणि आम्हाला पण चालवण्यासाठी कस्टमर पण उत्सुक आहेत, म्हणजे आम्हालाही काही धंद्यासाठी प्रॉब्लेम येत नाही आणि मशीनचं पण काही प्रॉब्लेम आतापर्यंत तर काही आलेला नाही आहे. आणि कुठं हातबीत हाताला लागणं किंवा दुखापत होणं हा असला काही प्रकार त्याच्यामध्ये समजून येत नाही किंवा होऊ शकत नाही. एखादी लेडीज पण हे काम करू शकते, आपल्या घरचं कोणी पण. या उद्देशाने आम्ही ही मशीन चॉईस केलेली आहे. तर आमच्याकडे जे कस्टमर येणार आहे ते प्रत्येक मेडिकलची पोरं आहे, कॉलेजची मुलं आहेत, इकडे ज्येष्ठ नागरिक आहेत, या एरियामध्ये सगळे सुशिक्षित लोक राहतात. या लोकांचं म्हणणे काय आहे का यांना जे आपले रसवंतीचा रस इतका म्हणजे आवडतो का ती आज जर विचार केला तर ते कस्टमर डायरेक्ट आपल्याकडे फिक्स होऊन गेलेले आहेत. म्हणून त्यांना जो हा रस आहे एकदम म्हणजे कस्टमरला एकदम म्हणजे खुश होऊन जातात पूर्ण पिऊन. तळेगाव दाभाडे, शिवाजी चौक, यशवंतनगर इथं आपलं शॉप आहे. शॉप नंबर 102 आहे. हे स्वतःच्या मालकीचं आहे आणि सकाळी 9 वाजता उघडतं. सकाळी 9 वाजता उघडतं तर संध्याकाळी 10:30 वाजता बंद होतं. त्या वेळेमध्ये आपल्याकडे तुम्हाला बिगर बर्फाचा थंडगार रस मिळेल.